पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमालंदी वल्लभम. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवांची हे, यवंत प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्नां अन्यांश हस्तशरण श्रवणत्वगादीन प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम. सन्माननीय व्यासपीठ, आमचे सर्व परमार्थिक मार्गदर्शक हरिभक्तीपरायण महाराज मंडळी, आजच्या कार्यक्रमाचे विशेष प्रमुख अतिथी आदरणीय श्री हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज पाटील साहेब, ज्योतिताई पुजारी, आमच्या सद्गुरुवर्या परमादरणीय श्री हरिभक्तीपरायण वृषालीताई महाराज गायकवाड, उपस उपस्थित सर्व परमार्थ प्रेमी श्रोतृवर्ग, कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, नियोजक, ज्यांच्या निमित्तानं या ठिकाणी आपणा सर्वांना या ठिकाणी येण्याचा योग प्राप्त होतो आहे, परम आदरणीय प्रातस्मरणीय शिवचरण उज्जैनकर आणि उज्जैनकर फाउंडेशन, त्यांना सहकार्य करणारे सर्व त्यांचे असणारे स्नेहांकित सर्वांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करून आपल्या या ठिकाणी मला जी वेळ या ठिकाणी प्राप्त झालेली आहे त्या असणाऱ्या माझ्या या भूमिकेकडे वळतो. ताटी उघडा ज्ञानेश्वरा. बारकाईने जर विचार केला तर एखादा या ताटीच्या प्रकरणातला अभंग घेऊन त्याचा अर्थ किंबहुना शब्दार्थ किंबहुना भावार्थ लक्षार्थ मांडणं ही आजची गरज नाही. किंबहुना त्या ताटी उघडा ज्ञानेश्वरा ह्या भूमिकेपर्यंत एक तर अगोदर मला जाता आलं पाहिजे आणि मी गेल्यानंतर मला तुम्हाला त्या भूमिकेपर्यंत घेऊन जाता आलं पाहिजे. हे खऱ्या अर्थानं माझ्या या पाच मिनिटाच्या वेळेचं मुख्य प्रयोजन आहे. बारीक विचार केला तर ताटी उघडा ज्ञानेश्वरा ही जी भगिनी ज्या बंधुराजांना सांगतेय ती भगिनी आहे आदिशक्ती मुक्ताई महाराज आई साहेब. बारीक जर विचार केला, भूमिका जर बघायला गेलं तर मुक्ताई महाराज आई साहेब हा अवतार आदिमाया आदिशक्तीचा अवतार आहे आणि माऊली ज्ञानोबाराय हा मुख्य महाविष्णूंचा अवतार आहे. बघा, कायम संतांची भूमिका आणि आदिमायेची भूमिका, आदिशक्तीची भूमिका ही कायम विरोधाभास आहे, कायम विरोधाभास आहे. कारण आदिमाया हे जगताचं असणारं अधिष्ठान आहे आणि संत हे परमात्म्याचं असणारं स्वरूप आहे. म्हणून आदिमायेचं कार्य कायम मिश्रण करणं आहे, मिक्सिंग करायचं आदिमायेचं कार्य आहे, परंतु निवाडा करायचं संतांचं कार्य आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून जगाच्या पाठीवर जेवढी संत मंडळी झाली त्या सर्व संत मंडळींना ह्या निवाडा करण्यामुळं ह्या सर्व संत मंडळींनी मायेचं दुकान बंद पाडलं आणि म्हणून ही असणारी माया सगळ्या संतांच्या पाठीमागे हात धुवून लागली. महाराज, जगाच्या पाठीवर असा संत नाही ज्याला त्रास झाला नाही, कोणी समाजानं दिला नाही, तो मायेनं दिलेला त्रास आहे का? कारण ती असणारी माया त्या संतांच्या पाठीमागे हात धुवून लागते. याचं कारण ते संत त्या मायेचं असणारं दुकान बंद पाडत असतात केवळ ज्ञानाच्या जोरावरती. पण संत म्हणजे कोणी व्यक्ती नाही, संत हे केवळ असणारं ज्ञान आहे, ज्ञानाचं नाव संत आहे महाराज. परंतु आजची भूमिका मात्र त्या भगिनीची आहे जिने आधी आधी मायेनं अवतार धारण केला, पण तो कोण्या देवतेचा नाही, हो कोणी ईश्वराचा नाही, तो अवतार धारण केलाय तो संतांचा केलाय. आणि म्हणून ती असणारी आदिमाया संतांच्या अवतारात आली, ती संतांचं स्वरूप विशेष करून गेली. विशेष कारण शक्तीचं कार्य आहे. बघा, वेदांत शास्त्रामध्ये दोन प्रकारे स्वरूपाचं वर्णन आहे, एक तर तटस्थ लक्षण आहे आणि एक स्वरूप लक्षण आहे. हो, आणि म्हणून सामान्य स्वरूप आहे आणि एक विशेष स्वरूप आहे. सामान्य स्वरूप आहे ते ब्रह्म आहे, अनादि आणि अनंत ज्याला म्हटलंय ते ब्रह्माचं स्वरूप सामान्य आहे, सच्चित आणि आनंद. हो, त्याला विशेष स्वरूपात आणते ती माया असते. म्हणून मायेचं कामच आहे विशेष स्वरूपात आणायचं, पण ती माया आली संतांच्या रूपामध्ये, संतांच्या अवतारामध्ये. म्हणून तिने अवतार संतांचा घेतल्यामुळं पूर्ण अर्थानं संत तिला अपेक्षित आहे, अपूर्ण संत तिला अपेक्षित नाही. तुम्ही म्हणणार मग संत पण अपूर्ण असतात का? हो असतात. जेव्हा तुम्ही एखादं प्रोडक्ट एखाद्या कारखान्यामध्ये फॅक्टरीमध्ये तयार करता आणि ते फिनिशिंगला येतं ना, अनेक टेस्ट त्याच्या होत असतात. अनेक टेस्ट होत असताना कोणत्याच अंगानं ते प्रोडक्ट अनफिट चालत नाही, अपूर्ण चालत नाही. नुसतं त्याच्यावर हात ठेवायचा आणि चालू करायचं मशीन, व्हायब्रेशन त्यानं दिलं समजून घ्यायचं ते रिजेक्ट आहे. तेवढं सुद्धा अपूर्णत्व चालत नाही. माऊली ज्ञानोबाराय संतच आहेत, पण ही विशेष रूपातली जी संत म्हणून अवताराला आलेली आदी माया आहे तिला तेवढं सुद्धा अपूर्णत्व चाललं नाही. म्हणून सगळ्या अंगानं, साधूच्या अंगानं बोध केला, संन्यासाच्या अंगानं बोध केला, संताच्या अंगानं बोध केला, हो ज्ञानाच्या अंगानं बोध केला. थोडंफार कमी अधिक आहे ते चालत नाही का? तिला पूर्ण रूपानं संत अपेक्षित आहे, म्हणून पूर्ण रूपानं साधू अपेक्षित आहे, पूर्ण रूपानं संन्यासी अपेक्षित आहे. वरी भगवा झाला नामे, अंतरी वश केला कामे, दया म्हणू नये साधू जगी विटंबना बाधू. मला असा साधू अपेक्षित नाही, मला असा संत अपेक्षित नाही, नुसता वरून वरून भगवा झालाय. म्हणून मुक्ताबाईंची भूमिका माऊली ज्ञानोबारायाला समजावून सांगत असताना सुरुवातीला नरमाईची आहे, परंतु जे सुरू केलं ना धडाधड धडाधड, ते बघितलं नाही महाराज का हो माझा भाऊ येईन, हो मोठा भाऊ येईन, जग माऊली म्हणून अजिबात बघितलं, धडाधड सुरू केलं महाराज. हो, आणि एक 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 असणारं आवरण हो ती मुक्ताबाई बात करत चालली महाराज. एक एक आवरण संन्यासाच्या अंगानं एक एक असणारा कमीपणा घालवते, ज्ञानाच्या अंगानं एक एक अपूर्णत्व आता घालवते. हो, आणि म्हणून असं करता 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 माऊली ज्ञानोबारायांना हो अगदी तिला जसं अपेक्षित आहे त्या रूपापर्यंत ती घेऊन येते. आणि त्याच ज्ञानोबारायांना ते असणार शुद्ध ज्ञान त्या शुद्धतेपर्यंत घेऊन येते. आणि शेवटचा अभंग आहे, शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. आता शुद्ध भाव झालाय, आता शुद्ध ज्ञान झालंय, आता शुद्ध साधू झालाय, आता शुद्ध संन्यासी झाला, आता त्याला देव दूर नाही, आता तिथं कोणतंच आवरण राहिलेलं नाही. हो, आपण तरुण हो विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वर.
धन्यवाद महाराज. दिलगिरी व्यक्त करतो, परंतु वेळेचा आपल्याकडे अभाव आहे, अनेक कार्यक्रम आहेत.
आणि म्हणून अशी असणारी मुक्ताबाई जी आदी माया आदी शक्ती आहे ती आपल्या असणाऱ्या बंधुराजाला सुनावण्याची ताकद ठेवते. म्हणून अशा असणाऱ्या आदिमाया आदिशक्तीच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. आमच्या गुरुवरांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून संयोजकांचे या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक अत्यंत विनम विनम्र भावानं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय हरी.
धन्यवाद.